मित्रांनो, तर Ritesh gorivale volgs पुन्हा एकदा स्वागत आहे आणि प्लीज मराठी माणसाला सपोर्ट करा. आज आहे 21 जुलै, गुरूपौर्णिमा आहे आज. तर चला तर भेटूया आपल्या गुरुना. आपण येत होता तर गाल्यावरून, तर गाल्यावरून येताना गाला होता बंद, तर आपण आलो डायरेक्ट कंपनीमध्ये. तर काही आपण आपल्या माझ्या गुरुला भेटूया आपण.
अरे, विजयी भव, आयुष्यमान भव.
तर बघू शकता आमचे गुरु आहेत. तर मित्रांनो चला आपण आता आईला भेटूया. आई ये इकडे ये.
काय झालं?
तर बघू शकता की आई आहे.
आहे.
तर मित्रांनो बघू शकता की आता आपण चाललेलो आहे गाल्यावरती. तर इथे बघा दादा काम करतोय. तर हे बघा दादा, हो काय पडतो दादा, पाय पडतो.
अरे कसं रे?
आपले गुरु आहेत, दुसरे गुरु. तर तू तुझ्या शिष्याला आज काय सांगशील गुरुपौर्णिमा निमित्त?
काय सांगू? हा,
आता तू एवढं आम्हाला शिकवलं सगळं काय, तर आता पुढे काय अजून?
असंच पुढे वाढत राहा, शिकत राहा नवीन नवीन गोष्टी, अजून पुढे जा, चांगल्या चांगल्या गोष्टी शिकायच्या.
अच्छा, ते तर तू आम्हाला शिकवतच असतोस ना हे.
तुम्ही त्या अजून त्याच्यावर काम करायचं ना.
बरोबर आहे तुझं पण. तर मित्रांनो बघू शकता की बाहेर पाऊस पडतोय. तर गाईज आपले पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील, पण सकाळी लेट झालं मला उठायला, त्यामुळे मम्मी पप्पा बाहेर गेलेले, तर मला त्यांच्या पाया पडायला भेटलं नाही. तर आता जाऊन त्यांच्या पाया पडणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.